तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. नृसिंहवाडीत दत्त भक्तांना चकवा देणाऱ्या फाट्यावर स्वागत कमानीची आवश्यकता. श्री दत्तप्रभूंची राजधानी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे महाराष्ट्र, कर्नाटकासह देश विदेशातून लाखो भाविक येत असतात. मात्र शिरोळहून श्री क्षेत्र नरसिंहवाडीकडे येत असताना औरवाड फाट्यावर दत्तभक्तांना चकवा मिळतो आणि अनेक दत्तभक्त नृसिंहवाडीत न जाता नृसिंहवाडी औरवाड पुलावरून औरवाड गौरवाड अथवा औरवाड बुबनाळ तसेच औरवाड कवठेगुलंद मार्गावर पुढे जातात. दत्तभक्तांना चकवा मिळाल्याने त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. नृसिंहवाडीतील औरवाड फाटा सर्कलमध्ये श्री क्षेत्र नृसिंहवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर स्वागत कमान उभारल्यास श्री दत्तभक्त औरवाड फाट्यावर पूर्वेकडे वळणारच नाहीत, तर तेथून ते थेट दक्षिण दिशेने श्री दत्त मंदिराकडे पोहोचतील. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग, नृसिंहवाडी ग्रामपंचायत, श्री दत्तदेव संस्थान यांच्यासह लोकप्रतिनिधींनी नृसिंहवाडीत चकवा देणाऱ्या फाट्यावर स्वागत कमान उभारणीसाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी दत्तभक्तातून होत आहे. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.